तुमच्या गाडीच्या टायरमध्ये भरपूर पंक्चर होतात आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला टायर चेंज करावं लागलाय because of 7-8 puncture आहेत. तर ते कशामुळे झाले मित्रांनो, बाहेरचे पंक्चर आलेत ना, तुम्हाला त्यांनी बोर्डा लावलेला आहे. घरी पंक्चर काढायसाठी तुम्हाला काय गोष्टी पाहिजेत, एक तर आहे puncture repair किट आणि दुसरा आहे टायर इन्फ्लेटर. अशा प्रकारे मित्रांनो फेस तयार करायचे. ओके, हे बघा. तर मित्रांनो बघू शकता की इथे तुम्हाला खिळा दिसतोय. ओके, आता हा खिळा असल्यामुळे इमिडिएटली दिसून आला, बट जर खिळा नसता तर बारीक पंक्चर असे असे बबल्स येतात. ओके, त्याच्यामुळे तुम्ही ओळखू शकता की गाडी पंक्चर आहे. तुम्हाला आहे ना हे टूल यूज करायचे ज्याने खिळा आपल्याला काढायचा. तर हे जे टोकेरी प्रोब आहे, ओके, त्याला आपण आहे ना याने इथला होल आहे तो थोडा आपण मोठा करणार आहोत. स्ट्रीप आहे ते आपण या इन्सर्शन टूल मध्ये अडकवलेले अशा प्रकारे. आणि then तुम्हाला काय करायचे, हा जर होल छोटा आहे तर मोठा करायचा आणि हा फक्त याने हे आतमध्ये प्रेस करायचे. तुम्ही म्हणाल हे परत निघेल, नाही, तुम्हाला आता ना एक टेक्निक आहे, जोरात ह्याला खेचायचे. ओके, या टूलला खेचलं, आता हे असंच असं अडकलेलं आहे. 2 मिनिटं वेट करा. टायर इन्फ्लेटर यूज करून तुम्हाला आता हवा भरायची आणि चेक करायचे की हवा लिकेज तर नाहीये ना, काहीही लिकेज नाहीये. तुम्ही ॲज it is सोडू शकता, ठीक आहे. बट जर तुमच्याकडे जर कटर असेल तुम्ही हा वरचा पार्ट सुद्धा कट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो पंक्चर तुम्ही घरी काढू शकता आणि लाखोच्या होणाऱ्या फ्रॉड पासून स्वतःला वाचू शकता. तर मित्रांनो जो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे ना त्या व्हिडिओमध्ये मी पंक्चर अजून सोप्या पद्धतीने कसा काढायचा ते सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, इन्स्टा पेजला फॉलो करा, तर असेच कंटेंट तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.